लोक फायदा बघतात आणि मी माणुसकी, त्यामुळे आम्ही थोडं मागे आहोत, पण काही हरकत नाही. मागे राहू, पण कुणाचा फायदा घेऊन मोठं नाही व्हायचं आम्हाला.
पाहू शकता मित्रांनो, आज विहिरीचं काम चालू केलेलं आहे. आता आमचे विहिरीचं काम जवळपास दोन पुरुष काम पूर्ण होत आलेलं आहे. पाहू शकता, आमचे सरपंचाचं मशीन आहे. खूप चांगल्या क्वालिटीचे काम करून देतात सरपंच. कोणाला काम वगैरे करायचे असेल तर काम करून मिळेल. आमचे स्वतःच्या शेतात आज आम्ही काम करणं लावलेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, दोन पुरुष विहीर झालेली आहे. आता पाणी लागलेलं आहे. पाऊस आलेला आहे आज. पोकलर मशीनवाले सरपंच साहेबाचं मशीन आहे. खूप छान काम करत आहे. पहा, आज सकाळपासून एवढं काम झालेलं आहे. पाऊस असल्यामुळे, कवाचं बंद असल्यामुळे काम थोडं दमानं चालू आहे. आजूबाजूला वातावरण बघा, खूप छान झालेलं आहे. पाऊस पण आता आलेला आहे. पाहू शकता मित्रांनो, आज पाऊस चालू झालेला आहे. आमची विहिरीचे काम चालू आहे. जवळपास दोन फूट झालेले आहे. पाणी पण लागलेले आहे. पाहू शकता, मशीननं काम चालू आहे. खोदकाम पूर्ण होत आहे. आता सुरुवात झालेली आहे. आज सकाळपासून काम चालू आहे, पण पाऊस असल्यामुळे थोडं दमानं काम चालू आहे. पाहू शकता, जोरदार काम चालू आहे. पोकलेन मशीन व JCB व ट्रॅक्टर माती बाजू टाकत आहे.